नमस्कार, आज आपण धारवंट्या गावातील एका नुकसानग्रस्त शेतकऱ्याकडे आलेलो आहोत. सिंदफणा माता कोपल्यानंतर शेतकरी नारायण शेळके यांचं खूप अशा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तेच शेतकरी नारायण शेळके आपल्यासोबत आहेत. काय सांगाल नारायणराव, तुमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
सांगायला की काही राहिलंच नाही मनीष सर. हे जवळजवळ ही विहिरीला 12 लाख रुपये खर्च करून विहीर बांधली होती. आज ही विहीर अक्षरशः पाण्यामुळं गेलेली आहे आणि शेतकऱ्याची चेष्टा सरकारने सुद्धा केली. सरकारने 30,000 रुपये मंजूर केले आणि सरकार 30,000 रुपये देऊन ते बी MRGSमध्ये दिलेत. म्हणजे आम्ही खूप खूप दुसऱ्या पंजाबपेक्षा, कर्नाटकपेक्षा खूप दिलं म्हणून फक्त शासनाने लोकांना फसवलं, गाजर दाखवलं.
नारायण सर. एकंदरीत तुमचा अभ्यास खूप गाढा दिसतो या सरकारविषयीचा. पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र सरकारला मी एकच सांगेल तुमच्या माध्यमातून, शेतकरी जर पंजाब आणि हरियाणातील गणित जुळवत असेल तर मग तुमची झोप उडवल्याशिवाय हा शेतकरी राहणार नाही. नारायण सर, तुमची मदतीची अपेक्षा किती आहे आणि सरकारकडून तुम्हाला काय हवं आहे ते अगदी दोन शब्दात सांगा.
सरकारने जी काही मदत देणार आहे सरकार, त्यांनी आम्हाला विहिरीसाठी मदत देणं गरजेचीच आहे. परंतु देत असताना कुठं MRGSमध्ये टाकलं म्हणजे काय केलं, MRGSमध्ये विहिरी टाकायच्या आणि जे लोकांच्या खात्यावर मग प्रत्येक गावागावात हिंडायचं, खाते गोळा करायचे आणि MRGSमधले शेतकऱ्यांनी ते पैसे त्यांच्या अकाउंटवर शासन टाकणार. पण ते शासन अकाउंटवर टाकताना फाईल मंजूर करायलाच 20,000 रुपये घालायचे. फाईल मंजूर झाल्याच्यानंतर पुन्हा लोकांच्या खात्यांवरती पैसे जाणार, मस्टरला पैसे द्यायचे आणि मस्टरला पैसे देऊन लोकांच्या खात्यावरती पैसे गेल्याच्यानंतर ते पैसेसुद्धा लोक देत नाहीत. ही सर्वात मोठी खेदाची बाब जर काय असेल, शेतकऱ्याची सर्वात मोठं दुःख काय असेल आजचं, तर ही विहीर तर गेलीच, परंतु आता येणारे जी काही मदत देणारे शासन MRGSमध्ये मदत देतं आहे, शासनाला लाज वाटायला पाहिजे. एवढे शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं, बिनआकलीसारखं सरकार वागत आहे. एवढं नुकसान झालेलं असताना कुठं 30,000 MRGSमध्ये टाकतंय, म्हणजे सरकारला देण्याची भावना किती आहे?
नारायणराव, परवा आम्ही तुमचा एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये अक्षरशः तुमच्या डोळ्यात पाणी आहे. मी बहुतांश बातम्यांमध्ये बघितलं, बऱ्याच लोकांना TV9वाले असतील, ABP माझावाले असतील किंवा झी 24 तासवाले असतील किंवा लोकलची मीडिया असतील, यांनी एक हात मदतीचा अशी मदत कार्य सुरू केलेलं आहे. या कार्यामध्ये कुठे तुमचा व्हिडिओ दिसत नाही.
आम्ही आता मदत म्हणजे हे पाहूनच आम्हाला इच्छा व्हायना ती मदत कुणाला मागावं म्हणून, म्हणजे इतकं नुकसान झालंय.
तुमच्या नुकसानग्रस्त विहिरीकडे कोणता प्रशासकीय अधिकारी, कोणता नेता, कोणता कार्यकर्ता आलेला आहे का?
फक्त ग्रामसेवक मॅडम एक तर येऊन बघून गेल्या, बाकीचा कोणता अधिकारी आला नाही, ना कोणता शासनाचा मंत्री आला नाही, ना आमदार आला नाही, ना खासदार आला नाही. ते खासदार तर कुंकडं तर फळ मिळत नाही त्याला. ते खासदाराचं, खासदार तर इकडा भाग म्हणजे त्याला तो नसल्यातच जमा आहे, त्यांनी डायरेक्ट सोडूनच दिल्यात जमा आहे. दुसरी गोष्ट, हे जर ही विहीर आहे, MRGSमध्ये पैसे देत आहे शासन. आता ही MRGSमध्ये म्हणजे कागद घेऊन शेतकऱ्यांनी काम इकडं सोडायचं, विहिरीचं जे काय देणार ते सोडून द्यायचं आणि ते कागद घेऊनच पळायचं. आता एवढंच काम शेतकऱ्याला राहिले, बाकीचं काय राहिले? कारण जवळजवळ ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी वा कोरडा दुष्काळ पाहिला होता.
तुमचा शेतीसोबत काही जोडधंदा आहे का नारायणराव?
नाही नाही, आमचा शेतीसोबत काही जोडधंदा नाही. शेतकऱ्यांनी अक्षरशः हे आता ओला दुष्काळ पाहायला मिळाला. ह्याच्या आधी कोरडा दुष्काळ भरपूर वेळेस पाहिला होता, पण आता ओला दुष्काळ पाहिला. ओला दुष्काळ पाहून सुद्धा सरकारने फक्त गाजर दाखवायचं काम केलंय. 31 कोटी, 32 कोटी, एक साधा एक अधिकारी, IAS अधिकारी, त्याला 70 आणि 80 कोटीचं 70 लाख 70 आणि 80 लाखाचं कुठं त्याला एक नुसतं खाली सोफा सेट आणि गादी घ्यायला पैसे दिले जातात. शेतकऱ्याला काय दिलं जातं? फक्त शेतकऱ्याला गाजर दाखवलं जातं आणि ठेंगा दाखवला जातो.
बरं जाऊ द्या नारायणराव, हे सोडा, परंतु तुम्ही मतदान करताना कुठं गेलते बरं या सरकारला?
या सरकारला मतदान तर मतदान केलं ना सरकारला.
मग का तेव्हा का तुम्हाला अशी जाग आली नाही? आज तुम्ही सरकारवर एवढं बोलता.
आम्हाला जाग आलती ना त्यावेळेस बी, पण त्यावेळेला फक्त लय गाजर दाखवत होते देवेंद्र फडणवीस, हे करू, याव करू, त्याव करू. आता 30,000 दिलेत, लंगुटी दिली, ती लंगुटी टाकली कुठं याच्यामध्ये MRGSमध्ये 30,000ची लंगुटी.
तुमचा रोष नेमका देवेंद्र फडणवीसवर आहे, भाजपवर आहे का महायुतीवर आहे?
या पूर्ण सरकारवरच आमचा रोष आहे. काय नाही, ती जी दिली ती लंगुटी दिली, काही दिलं नाही. ते लंगुटी बी टाकली MRGSमध्ये, MRGSमध्ये काढा, MRGSमधून काढा. यांना लाज वाटायला पाहिजे. एवढं सरकार हे शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि MRGSमध्ये पैसे टाकतात आणि MRGSमधून काढा म्हणतात. ह्यांना थोड्या आकलीचा तरी भाग पाहिजे ना देताना. म्हणजे काय द्यायला लागले, फक्त शासनाला दाखवायचे. आता हे काय करणार, यातली काही मदत देणार, काही मदत निवडणूक झाल्यावर द्या हे होणार. मग उगं पहिल्या स्टार्टिंगला 10,000 द्यायचे तेवढेच फक्त शेतकऱ्याला न काही करता 10,000 येत नाही, तर बाकीचे शेतकऱ्याला रक्त आटून पैसे काढायचं काम एवढंच होणार आहे. शासनाने काही दिलेलं नाही, लोक फक्त खुश खुश, लोकांनी म्हणायचं हे दिलं, याव दिलं, त्याव दिलं, यात काही दिलेलं नाही. हे फक्त बाकीचं दिलंय, ते फक्त गाजर दिलंय, दुसरं काही नाही दिलं.
आणि मी असं ऐकलंय की यामध्ये सरकार म्हणते बोगस विहिरी, बोगस घरं, बोगस जमिनी गेल्या असं दाखवण्यात आलेलं आहे.
बोगस दाखवलं. अधिकारी काय झोपा काढतात का यांची सरकारची? अधिकारी कुठे आहेत? अधिकाऱ्याला दिसाना काय, डोळे नाहीत का अधिकाऱ्याला बोगस गिरीला?
आणि काही शेतकऱ्याची अशी खंत आहे की अधिकारी बांधावर येत नाहीत, अधिकारी पंचनामे करण्यासाठी पैसे मागतायत.
मग सरकारवर जे होतंय काय अधिकाऱ्याला खाली सरकारने हे करून घ्यावं. अधिकारी चूक आहे का ती? सरकारची सुद्धा चूकच आहे.
विहीर पडल्यानंतर तुमचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न कसा भागतोय?
आमचा समजाच प्रश्न आहे आता. आणि पिण्याचा काय आंघोळीचाच प्रश्न आहे. पिण्याचा त्याला पिणे आणि आंघोळी समजत राहिला. आता पारूस राहायची पाळी यायला लागली. एक एक दिवस आंघोळच करावं नाही करावं अशी झाली अवस्था आमची.
आपण बघू शकतोय शेतकरी अगदी हळहळीनं तळतळीनं मनापासून दुःख व्यक्त करतोय. जोपासून पाऊस झाला तोपर्यंत शेतकरी बिना आंघोळीचा राहिलेला आहे. अहो सरकार, कुठंतरी तुम्ही जागेवर या. पिण्यासाठी पाणी नाही, आंघोळीसाठी पाणी नाही, तुमच्याकडे आहे ना, मग या ना धावून मदतीला. सरकार लवकरात लवकर या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवा अशी नम्र
गाजर दाखवू सरकारने फक्त गाजर दाखवू नाही शेतकऱ्याला, द्यायची ती मदत द्यावा. उघड निवडणूक आली म्हणून गाजर दाखायचं काम करू नये.
शेतकऱ्याकडे गाजरही आहे, शेतकऱ्याकडे मुळाही आहे, शेतकऱ्याकडे आहे तो कोयता, शेतकऱ्याकडे आहे ती कत्ती. जेव्हा कुऱ्हाड घेऊन तुमच्या मागे लागेल शेतकरी तेव्हा तुम्ही भानावर येईल. लवकरात लवकर या शेतकऱ्यांना भरपूर मदत करा अशी मी नम्र विनंती करतो आपणास.
शासनाला एकच विनंती आहे, शेतकऱ्याला न आट न काही करता आता ज्या शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थाने विहिरी गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्याला शासनाने नवीन विहिरी देण्याचं काम करावं एवढीच विनंती करतो. आणि ज्याला मदत करता येईल त्यांनी मदत करण्याचं सुद्धा काम करावं एवढंही सांगतो.
या शेतकऱ्याला बहुतांश लोकांनी पडलेली विहीर बघून मदत करावी असा हा शेतकरी मनापासून व्यक्त होतोय, हळहळ होतोय. तुम्हा सर्वांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून कळवतो, यांच्या फोनपे नंबरवर तसेच यांच्या अकाउंट नंबरवर तुम्हाला होईल तितकी फूल ना फुलाची पाकळी, फूल ना फुलाची पाकळी, डोंगर ना डोंगरावरील खडा, झाड ना झाडाचा पान अशी मदत करा आणि या शेतकऱ्याला या दुःखातून बाहेर काढा. धन्यवाद, थांबतो.